डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सध्या नाशिकमधील सिडको परिसरात मोठ्या प्रमाणात बॅनर लावण्यात आले आहेत. अशाच एका बॅनरची आज चर्चा रंगली आहे. तसेच त्यामुळे खळबळही निर्माण झाली आहे. परंतु वेळीच हा बॅनर काढल्याने पोलिसांनी हटवल्याने परिस्थिती नियंत्रणात आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सिडकोतील पाटीलनगर गार्डनच्या प्रवेशद्वाराजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांचा एकत्रित फोटो लावण्यात आला होता. त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या होत्या. परंतु प्रकारामुळे वाद निर्माण होऊ शकतो हे काही नागरिकांनी पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलं. त्यावर पोलिसांनी या प्रकरणी दखल घेत यासंदर्भात अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्याशी संपर्क साधून माहिती घेतली. यानंतर त्यांनी या घटनेबाबत संबंधित व्यक्तीवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल असंही सांगितलंय. Bureau report, Saprem Marathi.